जत पंचायत समितीचे वरिष्ठ सहाय्यक माननीय सिकंदर मकानदार यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते सत्कार. जत, जिल्हा सांगली येथील जत पंचायत समितीमधील वरिष्ठ सहाय्यक माननीय सिकंदर मकानदार यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने जत येथील माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे, सहाय्यक गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक संघाचे जत तालुका अध्यक्ष कामेश्वर आयवळे, युनियनचे अध्यक्ष अगतराव काळे, जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय सिकंदर मकानदार यांचा जंगी सत्कार करण्यात आला. TV1 मराठीने घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
दिसलो की का कोणास ठाऊक आम्ही एकामेकांना जय हिंद म्हणायचो. आणि त्यांना ते जय हिंद म्हणायचं कारण म्हणजे ते आर्मीतले आहेत आणि आर्मीबद्दलचा एक रिस्पेक्ट जय हिंद या शब्दात जेवढा आहे तेवढा इतर कोणत्या शब्दात नसावा असं मला वाटतं. त्यामुळं ते दिसले की जय हिंद चाचा म्हटले की ते पण तेवढ्याच ताकदीनं प्रतिसाद द्यायचे की जय हिंद, आणि मग आपल्या कामाला सुरुवात व्हायची. त्यांच्यासोबत काम करताना जे काही अनुभव आले, त्यांनी मला वाटतं माहिती अधिकार अधिनियम 2005 याच्या संदर्भात प्रशिक्षण देताना सभागृहामध्ये मी पाहत होतो की मी जी माहिती सांगत होतो त्या माहितीतला प्रत्येक भाग कर्मचाऱ्यांमध्ये फक्त सिकंदर चाचांनाच तेवढा ज्ञात असायचा आणि बाकी बऱ्याच जणांना मी काय सांगतो हे कळतच नसायचं. पण त्यांना मात्र पक्क माहिती असायचं की मी कोणता नियम सांगायला लागलोय, त्याच्यामध्ये काय आहे. आणि कधी कधी आमची त्या अर्जावरती जे अर्ज माहिती अधिकारा कायद्याखाली त्यांच्याकडे आलेले असतील, माझ्याकडे आलेले असतील, त्या अर्जाचा निपटारा करायचा असेल तर आमचा एक सुसंवाद असायचा. कधी ते मला विचारायचे की या नियमामध्ये काय तरतूद आहे किंवा कशा पद्धतीने याचं निर्गती होऊ शकतं. कधी मी त्यांना विचारायचो, चाचा ही माहिती अधिकारातली अर्ज आहे, ही माहिती आपल्याला द्यायची आहे, ती कशी द्यायची. तर त्यातल्या अनेक गोष्टी ह्या शिकण्यासारख्या आहेत. त्यांच्याकडं तो जो शिक्का आहे तो आस्थापनेचा की माहिती अधिकारात देण्यात येणारी जी माहिती आहे त्या माहितीच्या अधिकारात देण्यात येणाऱ्या माहितीच्या कागदावरती जर शिक्का मारून दिला तर माहिती अधिकार कायद्यातच अशी तरतूद आहे की ती तशी देण्यात आलेली माहिती ही कुठल्या कोर्टामध्येही चालत नाही, साक्षीलाही चालत नाही, कुठल्या न्यायालयाचा निर्णय बदलता येत नाही. म्हणजे इतक्या सूक्ष्म गोष्टीपर्यंतचं नॉलेज त्यांच्याकडे ते आहे. हा एकच असा नाही आहे, ज्यावेळेला कर्नाटक शासनातील सचिव आणि सेक्रेटरी महाराष्ट्रामध्ये आलेले होते कन्नड आणि मराठी भाषा विषयावरती, त्यावेळचं ते प्रोसिडिंग लेखन होतं ना, ते खूप महत्त्वाचं होतं आणि ते प्रोसिडिंग महाराष्ट्र शासनाला समाविष्ट होणार होतं, महाराष्ट्र शासनाला सादर करायचं होतं. आणि ते प्रोसिडिंग करताना मी सिकंदर चाचाचं खूप डोकं खाल्लेलं होतं, त्यांनीही माझं डोकं खाल्लेलं होतं. पण या दोघांचं डोकं खाल्ल्यामुळं आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी काय आमचं डोकं खाल्लं नाही, कारण इथंच आम्ही डोकं एकामेकाचं खाऊन घेतल्यामुळं त्यांना शासनाला, मुख्यमंत्र्याला जे प्रेझेंटेशन करायचं होतं ते सोपं होऊन गेलं. अशा
पण बोलायला सांगितलंय म्हणून बोलावंच लागतंय आणि बोलणं आवश्यक आहे. माझी आणि सिकंदर साहेबांची ओळख तशी 2005-06च्या दरम्यान झाली. मी कोकणातनं आलो होतो आणि ते नुसतेच जॉईन झाले होते. त्यापासून एक मित्र म्हणून, एक गुरु म्हणून त्यांचं प्रत्येक वेळेला मला अनमोल असं मार्गदर्शन मिळालं. आणि मी संघटनेत काम करत असल्यामुळं माझ्या बांधवांच्या ज्या ज्या वेळेला अडचणी असायच्या माडगुळकर सर, त्या त्या वेळेला मी मकानदार साहेबांच्याकडे गेल्यानंतर कधीच माझी त्यांनी निराशा केली नाही. माझ्या वैयक्तिक कामासाठी मी कमी वेळा गेलो, पण माझ्या सहकाऱ्यांच्या कामासाठी मी दिवसातनं एकदा तरी त्यांना कॉल करत होतो. सकाळी कधी कधी 7 वाजता, संध्याकाळी कधी कधी 10 वाजता त्यांना मी त्रास दिला आहे आणि तो त्यांनी त्रास सहन केला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे कायमचं ऋणी राहील. कारण त्यांच्या मुखातून कधी काम सांगितलंय आणि नाही किंवा होणार नाही असं कधीही माझ्या निदर्शनात आलं नाही आणि मला त्यांनी बोलून दाखवलं नाही. याबद्दल मी त्यांचं लाख लाख आभार आहे. आणि अशाच पद्धतीनं अशी जीवनामध्ये माणसं मिळणं फार कठीण असतं. आणि त्यांच्या कुटुंबाचं म्हटलं तर 2 मुलं, एक BAMSला मुलगा आहे आणि एक बी फार्मसी होऊन बाहेर पडलेला आहे.
मॅडम लेक्चरर म्हणून काम करतात आणि ते स्वतः आपल्याबरोबर आहेत. म्हणजे पूर्ण फॅमिली त्यांची ह्या सगळ्या कुठं ना कुठं इन्व्हॉल्व गुंतलेले आहे आणि एक चांगल्या पद्धतीनं एज्युकेटेड फॅमिली आहे. आरडीने जे सांगितलं लहानपणापासून त्यांचं, आणि आरडी आणि आम्ही मित्र, कधी कधी सिकंदर साहेबांची आणि त्यांच्याबद्दल चर्चा व्हायची, त्या गोष्टी आरडीने मला बऱ्याच वेळा सांगितल्या. आणि अशा पद्धतीनं त्यांचं जीवन जे आहे, कौटुंबिक थोडंसं मध्ये हे झालं, त्याच्यानंतर ते सावरले. सावरणं कुटुंबाचं जर थोडंसं अधोगती झाली आणि ते सावरणं फार कठीण असतं, परंतु त्या कालावधीत सुद्धा इतक्या खंबीरपणे त्यांनी स्वतःला सावरलं, कुटुंबाला सावरलं आणि पुढचं जीवन त्यांनी एकदम सुखकर जसं होईल त्या पद्धतीने त्यांनी केलं.
मध्ये हजर झालो तेव्हा गिरी गोसावी साहेब माझे वैद्यकीय अधिकारी होते. त्यांनी मला सांगितलंय की हजर झाल्या झाल्या की बाबा तू मकानदार गल्ली आणि चाटे गल्ली फिरून ये. तेव्हा मी त्या दिवशी त्या भागामध्ये गेलो तर मला मकानदार साहेब हे आर्मीमधून रजेवर 30 दिवसाच्या सुट्टीवर आलते आणि त्यावेळे मला जो प्रश्न केला तो आताही माझ्या ध्यानात आहे. बाबा तू कुठल्या गावचं, तुझी भाषा मला कळत नाही. हाय ते परिस्थिती सांगतो. मी विदर्भातला, गोंदिया जिल्ह्याजवळचा भंडारा जिल्हा. तर त्यांना सांगितलं, साहेब मी 2च दिवस झाले हजर झालो आणि मी भागात आलो, तेव्हा तुम्ही घाबरू नका, मी इथं इथं आहे, तुम्हाला कुठलीही अडचण आली तर मला सांगा. हा शब्द त्यांनी मला दिला आणि आजपर्यंत तो शब्द पाळतच आहे आणि शेवटपर्यंत ते मकानदार साहेब पाळणार ही मला खात्री आहे. कारण ज्या वेळेला मी MPW मधून आरोग्य सहाय्यक वळसंगला झालो तेव्हा 2015ला निर्मळे साहेब होते विस्तार अधिकारी, त्यांच्या ते वयोमान असणार निवृत्त झाले आणि त्याचे चार्ज मला देण्यात आलं. तर ज्या दिवशी मी तसेच पहिले जसं MPW झालो तसंच चार्ज मिळालं, त्याच वेळेला कलेक्टर साहेबांचं पत्र आलं की मला जन्ममृत्यूचे 1958 पासूनची माहिती पूर्ण पाहिजे. त्यातलं मला काहीच कळत नव्हतं, खरोखर सांगतो. त्यावेळेला मला गुरवांना आणि मकानदार साहेब त्यांनी आणि अण्णासाहेबांनी सहकार्य केलं की 2 दिवसामध्ये ती माहिती गोळा करून रातोरात 11 वाजले तरी मकानदार साहेब माझ्याजवळून हटले नाही, गुरवांना हटले नाही ना मी हटलो नाही.
तर 15 जानेवारी 1989मध्ये मी सैन्य दलात भरती झालो. सैन्यामध्ये कोणीही नव्हतं माझ्या घरातले, मी एकमेवच होतो. स्टार्टिंगला भीती वाटली, पण गेलो डेअरिंग करून तिथं. तिथं माझी ब्रिगेड ऑफ the guards रेजिमेंटमध्ये माझी आपलं पहिल्यांदा नियुक्ती झाली. ते नागपूरमध्ये आहे. तिथं गेल्यानंतर बघितली तर माणसं 6-6, 6.5-6 फुटचे, आम्ही किती 5 फुटाचे. बघूनच भीती वाटायला लागली, कसं व्हायचं ट्रेनिंग म्हणून. गेलं, चालू झालं. स्टार्टिंगला गेल्या गेल्या अगोदर त्यांनी चालू केले मॅरेथॉन 22 किलोमीटर आधी, आणि परत 4 वाजता संध्याकाळी फुटबॉलचे गेम. 8 दिवस बघितले. माझ्यासोबत एक सहकारी मित्र होता साताऱ्याचा, चंद्रकांत लावंड म्हणून. संध्याकाळी म्हणले, नाही आता काय होत नाही ट्रेनिंग, आपण पळून जाऊया इथून. <laughs> मग ते एकटा PT instructor होता, साताऱ्याचाच होता, त्यांनी ऐकली ती गोष्ट माझी. दोघांचं काय बोलणं चाललंय, हे बहुतेक पळण्याच्या विचारामध्ये, ते यांच्या हातून काही ट्रेनिंग होणार नाही, साले महाराष्ट्राची हे लाज घालवणार म्हणाले. मग चांगले एक तासभर लेक्चर दिले साहेबांनी त्या. मग मूड चेंज झाला तिथं. पूर्ण सर्व्हिस केली त्यांच्या आशीर्वादाने, आजपर्यंत त्यांच्या आशीर्वादानेच इथपर्यंत आलेलो आहे. काय अदरवाईज मला नोकरी मिळाली नसती, एवढं माझं 100%. कारण 1986मध्ये I think zero budget झाल्यामुळं कुठेही नोकऱ्या नव्हत्या. झिरो बजेट उठलं 2006ला, नंतर भरत्या सुरू झाल्या, त्यामुळे कुणालाही नोकऱ्या नव्हत्या. त्यामुळं नाईलाज असतो 1989मध्ये मला सैन्याची आवड होतीच, पण 1989मध्ये मी भरती झालो, SSB training केलं, परत रेजिमेंटमध्ये काम केलं, परत परत पोस्टिंग वगैरे I think Nagpur, then Dehradun, then Firozpur, नंतर श्रीनगर मिलिटंट एरियामध्ये 3 वर्ष राहिलो तिथं. परत तिथं माझी बदली नागपूरला झाली. नागपूरहून परत आर्मी हेडक्वार्टर दिल्लीमध्ये आलो. मला तिथं संधी मिळाली 3 वर्षाची चांगली ह्याच्यामध्ये डिफेन्स प्रोक्युरमेंटमध्ये तिथं काम केलं मी. तिथं 48 कंट्रीजसोबत तिथं डिफेन्स कॉपरेशन चालतं. हायली डेलिगेशनचं त्यांचं हे असतं, डाटा कलेक्ट करणे, डाटा देणे वगैरे. ह्या म्हणजे टोटली जे सैन्याला जे लागणारं साहित्य आहे अदर कंट्रीमधून ते आम्ही मागवत होतो. तिथं मला पहिल्या वर्षी चीफ ऑफ आर्मी स्टाफचं मला प्रशस्तीपत्र मिळालं तिथं माझ्या तिथलं कामामुळं. परत तिथं I think 2004मध्ये मी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली. पास झालं, वडिलांचं देहांत झालं होतं, घरी कोणी नव्हतं. 2002ला वडील वारले होते. नंतर पूर्ण सेवा झाल्यानंतर मी रिटायरमेंट घेतलं. परत आल्यानंतर इथं I think 1 November 2004ला रिटायर झालो. परत म्हणजे 2 महिने राहिलं बरे, मी इथं काय तर चालू करावं लागणार म्हटलं. परत MPSCची तयारी केली. MPSCमध्ये फर्स्ट अटेम्प्टमध्ये PSIची परीक्षा पास झालेलो मी. प्री झाली, मेन झाली, फिजिकल झाली, इंटरव्ह्यू सुद्धा घेतली, इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा क्वालिफाय झालो. परत जिल्हा परिषदेची ज्यावेळी हे निघाले आपल्या जाहिराती, त्यावेळी माझी सैनिकांची एकच जागा होती. त्यामध्ये परीक्षा दिली, त्यात इंटरव्ह्यू ह्याच्यामध्ये परीक्षेमध्ये पास झालो. इंटरव्ह्यूमध्ये लक्ष्मीकांत देशमुख साहेब होते. मला म्हणले तुम्ही एकटेच आहात का ह्याच्यामध्ये वेटिंग? हो सर, मी एकटेच आहे. तुम्ही जावा म्हणले, उद्या कामाला हजर व्हा म्हणले, तुम्ही तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर देतो म्हणून. मग तिथून सुरुवात झाली. ते पंचायत समिती आज अखेर 18.5 वर्षाची सेवा केली. 18.5 सेवेमध्ये ग्रामसेवकाचे असंख्य प्रश्न होते, सगळे काढण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाचं काही समाधान करू शकत नाही. जेवढं करण्याचा मी प्रयत्न केला तरीसुद्धा सर्व समाधानी असतील असं काही वाटत नाही मला. ग्रामसेवक लोक प्रयत्न केला, सर्वांच्या सहकार्याने आजपर्यंतची मी सेवा केलेली आहे. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद आणि आभारी आहे. आणि मला स्वतःला गर्व आणि अभिमान याचा वाटतो की माझ्या जतमध्ये मला नोकरी मिळाली. एवढं बोलून मी थांबतो. Thank you so.
शेवटी जन्मतारीख त्यावेळी आहे, त्यांनी मिलिटरीमध्ये नोकरी केली आणि मिलिटरीमध्ये नोकरी केलेलं थोडं बहुत गुण त्यांच्यातही या ठिकाणी पंचायत समितीमध्ये काम करताना सुद्धा दिसून आलं. कारण का माझा संबंध हा पंचायत समितीमध्ये 1995 पासून आहे. हे कर्मचारी, पदाधिकारी, कॉन्ट्रॅक्टर या सगळ्या भूमिकेतून या पंचायत समितीशी मी निगडीत आहे. त्यामुळे पंचायत समितीतल्या कुठल्याही माणसाचा कार्यक्रम म्हटलं की मी शक्यतो जतमध्ये असलो की कार्यक्रम टाळत नाही. त्यामुळे मकानदार साहेबांनी काल सांगितलं की साहेब माझा उद्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. बहुतेक आमच्या काळातली जुनी माणसं जवळजवळ रिटायर झाली साहेब आता. फक्त मधने मॅडम, दिलीप एक अशी ठराविक माणसं ठरले, संगपाळ अण्णा काय तिथं, बिराजदार अण्णा काय नाही, जवळपास सगळी निवृत्त, सगळी नवीन नवीन लोक आलेत. आपण नोकरी करताना ज्यावेळी खरा असा सत्कार करतोय त्यावेळी समजायचं की मी नोकरी करताना समाधानपूर्वक नोकरी करतोय. सगळ्याच गोष्टी काय सगळ्याच्या मनाप्रमाणे होऊ शकत नाहीत, परंतु आपण करताना ज्या खुर्चीवरती बसलोय, ज्याच्यासाठी आपण पगार घेतोय, जे काम आपल्याला नेमून दिलंय ते काम निश्चितपणे प्रामाणिक केलं की त्या माणसाला त्या नोकरीचं समाधान मिळत असतंय. तसं मकानदार साहेबांनी ग्रामसेवक म्हणजे जवळपास 100च्या आसपास ग्रामसेवक आहेत. बऱ्याच दिवसापासून मग वेगवेगळ्या ग्रामसेवकाच्या तक्रारी, सरपंचाच्या तक्रारी, विरोधी गटाच्या तक्रारी. ज्यावेळी आमचे मिसेस सभापती होते त्यावेळी एखादी गोष्ट त्यांना सांगितली की साहेब असं नाही असं करावं लागतंय, पण त्यांच्या त्या मिलिटरीच्या स्वभाव म्हणणार की साहेब हे असं होत नाही, असंच करावं लागतंय. मी त्यावेळी म्हणणार ठीक आहे, हे होत नाही तर सोडून द्या. म्हणजे करताना माणसानं खरं ज्यावेळी आपला वरिष्ठ अधिकारी असू दे किंवा पदाधिकारी असू दे, एखादी गोष्ट ज्यावेळी सांगतोय तुम्हाला, ज्यावेळी तुमच्या मनाला वाटते की बाबा हे गैर सांगतात आपल्याला, तर आपण ठामपणे सांगायला पाहिजे की हे साहेब थोडं चुकतंय, हे गैर आहे आणि हे थोडं अडचणीचं वाटतंय, करायचं का न करायचं त्यांची मर्जी आहे, पण तुम्ही जाताना सुद्धा त्या ठिकाणी त्याप्रमाणे करायला पाहिजे. आज कॉम्प्युटरचे युग आलंय, खूप माहितीचा अधिकार कॉम्प्युटर, त्यामुळे तुम्हाला जरा नोकरी करताना खूप अडचणी आहेत. काही गोष्टी ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्याला लोक चांगले म्हणतात, पण आपण चांगलं करताना माणूस चुकतोय कोण? जो काम करतोय ते चुकतोय, जो कामच करत नाही, येऊन नुसतं खुर्चीत बसतोय दिवसभर, कागदाला रेगाट्या मारतोय, काय उत्तरला पत्र आलेलं पत्राला उत्तर देतोय आणि सोडून देतोय, तसं काय चालणार नाही. तसं इथे एखादे चांगले बीडीओ साहेब आले तर तालुका मोठा आहे, तालुका मोठा आहे, लोकसंख्या मोठी आहे, परंतु एक आहे साहेब, आता जवळ यातली माझ्या माहितीप्रमाणे 25-30% लोक तालुक्यातले आहेत, बहुतेक परगावची जादा लोक आहेत आता पंचायत समितीत. याच्यापूर्वी आमच्या तालुक्यातली जास्त लोक होती. त्याच्यामुळे हा तालुका खूप गरीब आहे आणि खूप शोषिक आहे. तुम्ही कधीही बघा, त्या माणसाचं तुम्ही साधं दुःख जरी ऐकून घेतलं, त्याचं काम नाही झालं तरी चालतंय. तो माणूस ग्रामसेवक ऐकत नाही म्हणून टीडीओ येतोय, टीडीओ नाही ऐकणार बीडीओ येतोय, बीडीओ जर मला वेळ नाही आता म्हणून जर दरवाजा लावून जर बाहेर शिपायाला चिठ्ठी घेत बसला तर ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे तसं न करता येणाऱ्या माणसाचं दुखणं काय आहे, तो काय होतोय न होतोय माहिती नाही, पण त्या माणसाला वाटतं की माझं काम कुणीतरी ऐक, माझं जे दुखणं आहे ते दुखणं ऐकून घ्यावं, त्याप्रमाणे या ठिकाणी साहेब काम करावं अशी आपल्याला विनंती आहे. निश्चितपणाने मकानदार साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
अशी भावना आहे की तुमची सेवा पुस्तकं, तुमचं जे काही एंट्री आहे ते फार छान ठेवलेलं आहे. आता इतर ठिकाणी बऱ्याच वेळा पेन्शनला हे किती त्रास होतो, त्यांच्या कृपेमुळं आपल्या सगळ्यांना त्रास होणार नाही. आणि ग्रामपंचायतचे जे आपलं इतर जरी काय काम सांगितलं, परवा आमचं घरकुलचं हे होतं की जिथं दोन दोन ग्रामपंचायत आहेत तिथं ग्रामसेवक द्यायचा होता, मग कुणाला द्यायचं काय माहीत नव्हतं, तर आम्ही त्यांना सांगितलं, मग ते त्यांना बोलवलं. मी म्हणलं आता हे करतील का साहेबांना, तर मी बोलवलं तर त्यांनी मला एक 5 मिनिटाच्या आत ती ऑर्डर तयार करून दिली आणि यात काय सुद्धा प्रॉब्लेम होणार नाही आणि सगळ्यांना फोन करून सांगितलं. म्हणजे त्यांचं जे काम आहे हे कामच बोलतंय आणि त्यांचं शिस्तप्रिय वागणं किंवा त्यांच्या एकूण पर्सनॅलिटीवरनंच ते जाणवतं. आणि अशी माणसं फार थोडी असतात प्रशासनात. तर हे मला याचं दुःख आहे की मी आलो आणि तुम्ही आता सेवानिवृत्त होत आहे, तुमच्या मार्गदर्शनाखाली मला जरा काम करायला मिळालं असतं. तर मी आता जास्त त्यांच्या ह्याच्याबद्दल मला काय माहीत नाही, एक महिन्याचाच परिचय आहे, पण तरीसुद्धा इथून पुढं काही जर अडचण आली पंचायत समिती लेवलला तर आम्ही फोन केल्यावर तुम्ही उपलब्ध व्हावा अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि तुमच्या कुटुंबाला, तुमची मुलं आणि सर्वांना आरोग्य लाभो आणि समृद्धीचं जीवन मिळो एवढी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम निरंतर व्यवस्थित चालायचं असेल तर असा एक माणूस इथं पाहिजे जो वक्तशीरपणा पाळतो.
नाही नाही नाही, आमच्या इथलं. होय.
घरी पण त्यांनी फक्त आणि फक्त कामाला प्राधान्य दिलेलं आहे.
नाही, कशाचं बजेटला घेत नाही ते. आमच्या गिरीशन अकाउंटवरनं आमच्याकडे 71 नंबर आहे ना, त्याला जमा होते त्याला.
कुटुंब हे दुय्यम आहे त्यांच्यासाठी. फक्त आणि फक्त एवढे रमजानचे रोजे आमच्यात विना पाण्याचे राहतात पूर्ण महिना.
हां हां, त्यामध्ये होतं.
पूर्ण महिना ते पूर्ण रोजे करतात, तरी काम त्यांनी चुकवलेलं नाही.
साधारणतः महिन्याच्या
महत्वाची गोष्ट आहे ही माझ्यासाठी. आणि त्यांनी मी जसं म्हटलं की त्यांनी दुय्यम स्थान कुटुंबाला दिलंय, तर मला पण चिडचिड यायची सुरुवातीला की रविवारी पण हे जातात कामासाठी, कुठलं फंक्शन नाही, कुठल्या रिलेटिव्हकडे जाणं नाही.
EMD नाही. हो. हां, काय झालं, ऑपरेशन चालू होते. परवा तरी जेवण मिळालं कारण वरती चालू
मला पण चिडचिड व्हायची थोडीशी, पण त्यांच्या आईंनी त्यांना खूप सपोर्ट केला.
त्यामुळे
त्यांच्या आईंनी मला समजावून सांगितलं की नाही बाबा, नाही बाळा, असं नाही आहे, त्याचं काम आहे ते त्यांना पूर्ण करावंच लागतंय, परत दुसऱ्या दिवशी त्यालाच त्रास होतो. मग थोड्या दिवसात नंतर मला पण हे समजलं की त्यांचं काम आहे, त्यांनी प्राधान्य कामालाच दिलं.
नाही कसं होईल ना, ज्या पर्पज मध्ये आपण तिथं दिलेलं असतं ना, घरी येतोय.
ते कामाशिवाय जगू शकत नाहीत असं मला वाटतंय त्यांना.
मकानदार साहेबांच्या मंडळींनी खूप चांगल्या पद्धतीनं एक आदर्श नवरा, आदर्श पिता, आदर्श मुलगा आणि या पंचायत समितीतील एक आदर्श व्यक्ती कशा पद्धतीचा असावा आणि कसा असतो हे त्यांनी त्यांच्या बोलण्यातून दाखवून दिलं. खरोखरच मॅडम, मला वाटतं की एक आर्मीवाला माणूस कसा असतो त्याचं एक जिवंत उदाहरण आपण तुम्ही सर्वांनी बघितलं. आमच्याकडे बघू नका, जरी आम्ही आर्मी केली असली तर थोडस आम्ही आमच्या वेगळ्या स्टाईलने गेलो, त्यामुळं ते बाहेर आहे आमचं. पण कसं डिसिप्लिन असावं फौजी माणसाचं. बघा, आमच्या ते मिलिटरीमध्ये एक सवय असते, आमची एक सवय आहे आम्हाला की सन डाऊन स्लीप डाऊन. मी त्यांना कधीही म्हणजे ऑफिशियली टाइम बरं का, बाकीच्या अनऑफिशियली टायमाला मग संडे असेल, तुमचं सॅटर्डे शनिवार असेल या दिवशी ठीक आहे, पण ऑफिशियली टायमाला बघितलं शर्ट पूर्ण इथपर्यंत, त्यानंतर इन. आणि मला वाटतं की आता थोडंसं पोट वाढलंय त्यामुळं, नाहीतर चौथं बटन ते पाचवं बटन, चौथं बटनच दिसेल अशा पद्धतीचा येईल. म्हणजे हे फौजची डिसिप्लिन त्यांनी आज वयाच्या 58व्या वर्षी या ठिकाणी रिटायरमेंट होत असताना सुद्धा त्यांनी ती डिसिप्लिन ठेवून सोडली. म्हणजे काम करण्याची पद्धत आणि एक डिसिप्लिन कसं असावं हे आर्मीमध्ये ज्या पद्धतीने शिकवलं जातं ते मकानदार साहेबांनी एक चांगल्या पद्धतीनं या पंचायत समितीच्या माध्यमातून केलं. मला वाटतं की असंख्य ग्रामसेवकांचे तक्रारी असतील, कोणाचे वाद असतील, कोणाचे वादविवाद असतील, कोणाला काय झालं असेल, काय बोलले असतील, काय असेल, पण जेवढा ग्रामपंचायतीमधून ग्रामसेवक असेल, ग्रामसेवक जेवढा तिथपर्यंत फक्त गेटपर्यंत आलं तर गेटपाशी मकानदार साहेबांच्या जवळ आल्यानंतर मात्र राहू दे बस हाय की मी सांगतो बघू कशाला काळजी करायची, हा एक आपुलकीपणा त्यांनी दाखवला आणि त्यांच्या माध्यमातून एक चांगली या ठिकाणी एक व्यवस्था तयार केली. खरोखरच आर्मीचा माणूस, मला वाटतं 18 वर्ष सर्व्हिस केली आपण, 18.5 वर्ष सर्व्हिस केली. त्यांचं डिपार्टमेंट वेगळं होतं, आमचं डिपार्टमेंट ते गार्डचा माणूस आहे, त्यामुळं डिसिप्लिनचा माणूस इंडियन आर्मी मधला एक रेकॉर्ड आहे. एक आमच्यामध्ये गार्ड रेजिमेंट आहे, ते गार्डचा असल्यामुळं त्यांच्याकडे एक या इंडियन आर्मी मधल्या सगळ्या डिसिप्लिनरी माणूस म्हणतो गार्ड, आणि त्यानंतर कोर ऑफ सिग्नल, मी कोर ऑफ सिग्नलचा आणि ते गार्डचे, त्यामुळे त्यांच्याकडे आमच्याकडे काहीच डिसिप्लिन नाही, सोडून द्या. पण जे फौजमध्ये होतं ते त्यांनी डिसिप्लिन इथं सुद्धा राखून ठेवलं. पण नक्कीच याचा जो डिसिप्लिन असतं त्याचा आपला सर्वांना सुद्धा फायदा झाला, त्यांचा वैयक्तिक त्यांना फायदा झाला, घरातील मुलांना झाला, त्यांच्या मंडळींना झाला, घरातील आई वडील नातेवाईकांना सगळ्यांना झाला. मिलिटरीवाला माणूस थोडस कमी बोलतो, पण खूप चौकन्ना असतो, खूप अपेक्षाबाबत असतो. एखादं काम करायचं, एखादी गोष्ट करायची ठरवली का मला वाटते की तो पूर्ण केल्याशिवाय सहजासहजी गवसत नाही. आणि गेल्या मला वाटतं की 2000 ऑक्टोबर 2013ला मी रिटायरमेंट झालो आणि 14-15 पासून थोडंसं आम्ही राजकीयाला सुरुवात केली. 2017ला मी जिल्हा परिषदचा सदस्य झालो. म्हणजे 15 पासून आतापर्यंतचा म्हणजे 9 वर्षाचा, आज 10 वर्षाचा कालावधी होत आला. मी पाहिलेला मकानदार साहेब म्हणजे खरोखरच एक आदर्श व्यक्तिमत्व ह्या पंचायत समितीला म्हणावं लागेल. बीडीओच्या केबिनमध्ये जायचं आहे किंवा इतराच्या कोणाच्या एखाद्याला बोलायचं आहे, मला वाटतंय की आपण सन्मान्य सर्व ग्रामसेवक या ठिकाणी आहात किंवा इतर ठिकाणी आपण तुम्ही बघितलं असेल की त्यांचा एक शब्द असेल बघा, तुम्ही खास करून ग्रामसेवकांना आठवतोय का बघा किंवा जाणवतोय का बघा, ते हॅलो मला वाटते कधी सरजी हा शब्द त्यांचा म्हणणार म्हणजे ग्रामसेवक अण्णासाहेब असू देत किंवा काय असू देत, सरजी त्याचं काय झालं, याचं काय झालं, म्हणजे एक रिस्पेक्टेड वर्ड कशा पद्धतीनं बोलावं, कोणाला कशा पद्धतीने सांगावं. मला वाटतं की या ठिकाणी कर्मचारी इथले आपले शिपाई वर्ग सुद्धा आहे, पण त्यांना सुद्धा बोलताना त्यांची आपुलकी किंवा ह्या गोष्टी प्रत्येक त्यांनी पाळण्याचा प्रयत्न केला. नक्कीच मकानदार साहेब, या पंचायत समितीला आपली जी साथ मिळाली ते नक्कीच ही जागा, या जागेला कोणतरी येईल, बसेल, काम मला म्हणतात ना या दुनिया चालत राहिली, कुठं काम बंद राहणार नाही, पण ज्या पद्धतीनं आपण केलं ते काम ती जागा कोण आपली घेऊ शकणार नाही, तेवढंच नक्की आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये गेले 17-18 वर्ष आपण फौजची नोकरी केली, राहिलेला कालावधी आपण त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर आपण क्लरिकल मध्ये इथं जॉईन झालात आणि या ठिकाणी म्हणजे वयाच्या 98 वर्षामध्ये नोकरी आपण केली. आजही आपण मला वाटतं की मी तुझा हैराण झालो गेले महिन्यापूर्वी तुम्ही मला सांगितलं की फेब्रुवारीच्या 28 तारखेला मी रिटायरमेंट होतो. म्हणजे असं कसं, अजून नोकरी असेल भरपूर तुमची, म्हणजे माणूस दिसून येत नाही त्या पद्धतीनं. आणि खरोखरच एक चांगल्या पद्धतीनं मला वाटतं की आता 2 पेन्शनचे हक्केदार व्हाल तुम्ही, एक आर्मीचे पेन्शन आणि आता ही रिटायरमेंटचे पेन्शन. मॅडमच्या बोलण्यात आलं की तुम्ही त्यांना वेळ देऊ शकला नाही, मुलांना घरी वेळ देऊ शकला नाही, 100% बरोबर आहे. आणि जेवढं तुम्ही वेळ देऊ शकला नाही तेवढ्याच पद्धतीनं मॅडमनं सुद्धा त्या समजून घेऊन की बाबा आपला व्यक्ती कोणता ह्या ज्या गोष्टी करतोय ते आपल्यासाठी करतोय हे त्यांनी सुद्धा समजून घेतलं आणि आपल्याला मोकळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.